मनपा प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरळीवर नाशिक मनपा प्रभाग एकोणतीस मधील साईबाबा नगर येथील मुख्य गटारीचा सांडपाणी नाला हा बऱ्याच दिवसांपासून घाण व अशुद्ध दुर्गंधीयुक्त पाणी येथून वाहत आहे त्याला लागूनच नवीन जॉगिंग ट्रॅक बनवला आहे दररोज येथून नागरिक महिला लहान मुले शतपावलीसाठी फिरत असतात नाल्याचा घाण दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर धोका निर्माण होण्याची शक्यता आहे तरी आजूबाजूला परिसरात दाट वस्ती आहे मच्छर डासांचा त्रास वाढला जर हे नाले पावसाळ्यापूर्वी स्वच्छ करण्यात आले नाही तर परिसरातील नागरिकांना घेऊन जन ना आंदोलन करून नाल्यातील घाण कचरा मनपा अधिकाऱ्यांच्या दालनात आणून टाकू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते देवचंद केदारे यांनी मनपा प्रशासनाला दिला तरीही मनपा प्रशासनाने नागरिकांच्या आरोग्याशी होणारा खेळ थांबवावा आणि पावसाळ्यापूर्वी पावसाळी नाले स्वच्छ करावे अशी नागरिकांनी अपेक्षा व्यक्त केली आहे मी देवचंद केदारे प्रभाक्रमक के मध्ये राहतो गेल्या अनेक दिवसापासनं हा प्रश्न खूप मोठा आहे काही आमच्या इथलं जे मोकळे नाले आहेत तिथे खूप दुर्गंधी पण आहे आणि आता नवीनच आमच्या इथे जॉगिंग ट्रॅक झालेला आहे तिथे लोक फिरतात येता जातात तर त्यांच्या त्या नाल्यामधलं असा घानाडा वास येतो त्यामुळे लोक नागरिकांना त्रास होतो आणि आम्ही वारंवार सांगतो का या नाले साफ करा आणि त्या नाल्यामधली जी प्रॉपर घाण असते ती काढून टाका पण जे महापालिकेचे काही कर्मचारी आहेत ते फक्त ज्याच्यात त्याच्यात जी घाण जमा होते ती एका साईडला लावून देतात आणि पाणी मोकळं करून देता पाणी मोकळं न करता त्याच्यामधली जी घाण साचलेली आहे ती माती साचलेली ते दगडं आहे ते पत्र आहे त्याच्यामधला तो खरा ॲक्च्युली उचल उच्छ, उचलला गेला पाहिजे तेव्हा तो साफ होतो मी प्रशासनाला व महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो हो का याच्या लवकरात लवकर या नाल्यामधला के जो काही कचरा असेल तो भरून टाकावा नाहीतर सर्व आम्ही नागरिक मिळून महापालिकेच्या अधिकाऱ्याच्या ऑफिसपाशी इथला का जो काही कचरा असेल तो उचलून आम्ही तिथं ऑफिसला टाकू हे आमचं आव्हान आहे नागरिकांतर्फे जे, जे महाराष्ट्र महाराष्ट्र माझा न्यूज साठी वृत्त संकलन विभाग नाशिक